आपला लाडका आवडता बकासूरचा पैरा आज बलमासोबत आहे. सातारचा राजधानी एक्सप्रेस बलमा. सुंदर सुद्धा मैदानामध्ये आलेला आहे आणि सर्जा आहे मैदानासाठी आणि चिक्या. एक्क्याऐंशी सुद्धा मैदान आलेला आहे. सिकंदर करता लक्ष सुद्धा आलेला आहे. आज कोण बरं पायरा? कोण बरं आहे पायरा?
हा, वादळ मुंबईचा.
वादळ मुंबईचा पण आलेला आहे मैदानासाठी मित्रांनो. आज कोण बरं आहे? पायरा कोण बरं आहे पायरा? नकऱ्या. कोणत्या? साताराचा नकऱ्या पण पायरा यायचा.
नमस्कार.
काय नाव?
साखरवाडीचा पिंट्या.
साखरचा पिंट्या. आज कोणावर पायरा आहे?
दिलीप ड्रायव्हर नियोजन केलं.
बर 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 ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
शेंबेचा सावकर सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. पायरा कोण भरायचा? पायरा गावची गाडी आहे का? गावात आहे का? बरं बरं ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार, सांगलीतून आलेलो आहे.
हा.
वन बी एच के फ्लॅटसाठी जयंत केसरी मैदानावर आम्ही आत्ताच आलेलो आहे.
बर बर.
आज बकासूर व सातारा एक्सप्रेस बलमाची गाडी स्पीड लागते नाही बघा आज.
अच्छा, असं आहे काय? बरोबर. आज कोण होईल मानकरी?
एक नंबरचा मानकरी बकासूर आणि सातारा एक्सप्रेस बलमाच होणार, गॅरंटीज.
गॅरंटी?
होय, धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, ओके. काय नाव आपलं?
निलेश डांगे.
अं, कोणती कोणती आणली बैल आज?
भिवघाट एक्सप्रेस वजीर.
आणि हा कोणता आहे?
हाच भिवघाट एक्सप्रेस वजीर.
आणि हा घरचा.
हा आपला घरचा चिमणी.
घरची गाडी भरणार आहे का आज?
आज घरची गाडी मॅगी वजीर.
माग मॅगी वजीर. तुम्हाला शुभेच्छा. सर्जा आणि सोन्या घरांचा पक्ष सुद्धा आलेला आहे. कोणा भरायचा बा पायरा? माऊलीसोबत पायरा आहे आज. बाबांचा बावऱ्या सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. ते गावकराचा शंभू सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये मित्रांनो. एकीकरांचा माऊली सुद्धा आलेला आहे.